नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार आणि त्यामुळे चंद्र हा मकर, कुंभ आणि मीन राशीतून परिभ्रमण करणार आहे. या परिभ्रमणाच्या अनुषंगाने मकर ही त्याची निर्बळ रास आहे आणि कुंभ मीन या राशीतून तो परिभ्रमण करणार आहे. तेव्हा त्या अनुषंगाने आपण या पुढच्या आठवड्याचं राशी भविष्य 12 राशींचं बघणार आहोत. तेव्हा स्वामी समर्थांचं नाव घेऊ आणि भविष्य सांगायला सुरुवात करतो. मेष रास, नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय याच्यामध्ये परिस्थिती जैसे थे राहील, काही वाढ होणार नाही, काही कमी होणार नाही. त्यामुळे 2 दिवस माशा मारत बसणे म्हणजे हे ग्राम्य होईल, पण तरी तत्सदृश काहीतरी करत बसा निवांत, असा माझा तुम्हाला सल्ला आहे. त्यानंतर मात्र बुधवार गुरुवारकडे तुम्हाला चांगले लाभ होण्याची शक्यता आहे. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना काही चांगले चान्स येण्याची शक्यता आहे. तेव्हा म्हणजे लक्ष ठेवा आणि तसा काही संधी मिळाली तर ती सोडू नका. आठवड्याच्या शेवटी कुटुंबासाठी खर्च करायला लागेल. खर्च आहे, पैसे मिळतील, पण ते खर्च होतील. त्यामुळे मनस्थिती बिघडवून देऊ नका. पैसे मिळणार आहेत, खिशातले जाणार नाही आहेत, हे लक्षात ठेवा. वृषभ रास, भाग्योदयाच्या दृष्टीने पहिले 2 दिवस जैसे थे आहेत, काहीही होणार नाही. मोठ्या प्रवासाचे, भविष्यातल्या प्रवासाचे बेत वगैरे आखत असाल तर त्या दृष्टीने काहीही प्रगती होणार नाही. बंधुवर्गाकडून काही बातम्या कळू शकतात. बाकी भाग्योदयाच्या दृष्टीने पहिले 2 दिवस बरोबर नाहीत, शांत बसा. हा, नंतरचे मात्र 4 दिवस आठवड्याचे म्हणजे शेवटपर्यंत उत्तम आहेत. नोकरी, धंदा, व्यवसाय याच्यामध्ये चांगलं यश मिळेल. स्वतंत्र व्यवसायात असाल तर व्यवसाय वाढीची तुम्हाला किंवा काही चांगल्या संधी येतील, ज्या संधी वर्कआउट होऊन पुढे तुम्हाला 4 पैसे मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट सर्व प्रकारचे लाभ झाल्यामुळे आनंदात जाईल. मिथुन रास, आठवड्याची सुरुवात ही अत्यंत ज्याला आपण थकवा येणं, गिडीनेस अशा स्वरूपाचे जाण्याची शक्यता आहे. सोमवार मंगळवार काही करू नये असं वाटेल. शांत घरात बसून राहावं किंवा नोकरीत असलात तर नोकरीतही काही करू नये, जाऊन दिवस ढकलून यावा असं वाटायला लागेल. हां, बुधवार गुरुवार, शुक्रवार शनिवार रविवार हे चांगले आहेत. बुधवार गुरुवारी काही चांगल्या संधी तुमच्यासमोर उपलब्ध होतील.
काही भाग्य उदयाला येण्याची शक्यता नाकारता येत नाही, तर त्या दृष्टीने लक्ष ठेवा. आठवड्याचा शेवट हा नोकरी, धंदा, व्यवसाय याच्यामध्ये अत्यंत उत्तम आहे, त्यामुळे त्या बाबतीतही काही घाबरण्याचं कारण नाही. व्यवसायात असलात तर नवीन संधी उपलब्ध होतील. नोकरीत असलात तर आहे ती कामगिरी यशस्वीपणे पार पडून वरिष्ठांची शाबासकी मिळवाल. वडिलांकडून चांगली बातमी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. कर्करास, जोडीदाराबरोबर सोमवार मंगळवार आनंदात घालवा. जोडीदार थोडा पॅसिव्ह असण्याची शक्यता आहे, कारण जोडीदाराला काही त्रास होत असेल तर त्या दृष्टीने, तर त्यामुळे तो पॅसिव्ह असेल. पण तुम्ही आनंदात राहा, तुम्ही घरामधलं वातावरण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण पुढचे 2 दिवस परत मंगळ बुध हे तुम्हाला शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगले नाही आहेत. शनी आठवा आहे आणि तुमच्या अष्टमामध्ये चंद्र आहे, तर त्यामुळे शरीर प्रकृती ह्या दृष्टीने कर्क राशीच्या माणसाने अत्यंत सावध राहणं गरजेचं आहे. जराही चालढकल करू नका, हा माझा सल्ला आहे. सल्ला म्हणण्यापेक्षा सुद्धा ही तुम्हाला प्रेमळ सूचना आहे. असो, आठवड्याचा शेवट चांगला जाईल, प्रवासाचे बेत आखले जातील, बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल, धार्मिक कार्यामध्ये भाग घेऊ शकाल. सिंहरास, सिंह राशीला आठवड्याची सुरुवात ही थोडीशी वाईट आहे. आठवड्याच्या सुरुवातीला काही वस्तू गहाळ होणे, काही चोरी होणे, हाताखालच्या नोकरांकडून त्रास होणे अशा स्वरूपाच्या घटना घडू शकतात. सर्दी, पडसं, खोकला याचा त्रास होऊ शकतो. आठवड्याच्या मध्यावरती घरात सांभाळा, जोडीदाराबरोबर गैरसमज नकोत, वातावरण कलुषित करू नका, दूषित करू नका. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला शरीर प्रकृतीला त्रास आहे तेव्हा सांभाळून राहा, लक्षात ठेवा. आता शेवटचे 5 दिवस उरलेले आहेत शनीचे. सोमवार आपल्या शनिवारी अमावस्येला शनी पालटला की मग 12ही राशींच्या माणसांनी सुस्कारा सोडायला हरकत नाही. मेष राशीला साडेसाती सुरू होते, पण त्याला काही तितका काही तसा फारसा फरक पडणार नाही. याचं कारण असं आहे की शनी हा झोपणार आहे, आत्ता तो प्रदीप्त आहे, त्यामुळे काय ती चळवळ करेल ती करेल, नंतर तो झोपणार आहे. तेव्हा सांभाळा हे शनिवारपर्यंत. कन्या रास. कन्या राशीच्या दृष्टीने मुलाबाळांकडून चांगली बातमी कळेल. मुलाबाळांना पेपर परीक्षेतले 10वी 12वीला असतील तर ते चांगले पेपर गेलेत किंवा चांगल्या रीतीने ते पास होऊ शकतील अशा स्वरूपाचा दिलासा मुलं तुम्हाला देऊ शकतात. ज्यांच्या मुलांच्या परीक्षा आहेत पुढे त्याही चांगल्या पद्धतीने ते अभ्यास करतील आणि हे पास होतील. आठवड्याच्या मध्यावरती शरीर प्रकृतीला त्रास होण्याची शक्यता आहे, तेव्हा सांभाळून राहा. आठवड्याच्या शेवटी जोडीदाराबरोबर आनंदात वेळ जाईल. एकंदरीत आठवडा हा मध्यम अशा स्वरूपाचा आहे. तूळ रास. मानसिक चिंता सोमवार मंगळवारी राहील. घटना घडायच्या असतात पण त्या घडतील की नाही, घडल्या तर त्या अनुकूल होतील की नाही याची चिंता तुम्हाला लागून राहील. तर त्यामुळे त्या दृष्टीने काळजी घ्या. आठवड्याच्या मध्यावरती आनंदी आनंद असेल, चार पैसे मिळण्याची शक्यता आहे. आणि आठवड्याचा शेवट हा थोडासा हेक्टिक, शरीर प्रकृतीला त्रासदायक असा जाण्याची शक्यता आहे. पाडव्याला दोन पैसे मिळतील पण त्यासाठी जरा कष्ट देखील करावे लागतील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीला आठवड्याची सुरुवात ही जरा आपल्या बंधुवर्गाबरोबर आपले संबंध नीट ठेवण्यासाठी घालवा. कदाचित त्रास होण्याची शक्यता आहे. तुमचा पराक्रम किंवा तुमचं कर्तृत्व हे थोडा वेळ झाकोळून जाईल आणि त्यामुळे तुम्हाला स्वतःला मानसिकदृष्ट्या त्रास होईल. आठवड्याच्या मध्यावरती घरामध्ये काही धार्मिक कार्यक्रम घडतील. घरामध्ये एकंदरीतच आपले नातेवाईक वगैरे भेटल्यामुळे आनंदी वातावरण राहील. तुम्ही स्वतः मात्र वृश्चिक रास म्हणजे विंचू, तर कुणाला दंश करू नका आणि घरातलं वातावरण बिघडवू नका. आठवड्याचा शेवट अतिशय उत्तम राहील. मुलाबाळांकडून चांगली बातमी कळेल. हा त्यातला एक अत्यंत ॲसेट आहे. हार्मनी हार्मनी म्हणजे काय, सुसंगती सुसंगती म्हणजे काय जीवनातली, त्याचा अनुभव आठवड्याच्या शेवटी येईल. धनुरास. पैसा सांभाळा, खिसा पाकेट सांभाळो. पहिला दो दिन म्हणजे सोमवार मंगळवारी पैसे येतील सुद्धा कदाचित, पण आले तर ते वाट घेऊन येतील जाण्याची. तर त्यामुळे पैसे सांभाळण्याच्या दृष्टीने, त्याला बांध घालण्याच्या दृष्टीने काय जमतंय का बघा तुम्हाला.
आठवड्याच्या मध्यावरती बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल. छोटे छोटे प्रवास होण्याची शक्यता आहे नोकरी व्यवसायानिमित्ताने आणि एकंदरीत वातावरण चांगलं राहील. आठवड्याच्या शेवटी घराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. रेनोव्हेशन, काही नवीनता किंवा काही दुरुस्ती वगैरे यासाठी घराकडे लक्ष देण्याची गरज आहे. आईची तब्येत बघा, आईकडे लक्ष द्या. तुमची मानसिक स्थिती ही स्थिर ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. मकर रास, पहिले 2 दिवस म्हणजे सोमवार आणि मंगळवार हे काही करू नये, शांत बसून राहावं, आळसात जातील, समजलं ना, बाकी काही नाही. बुधवार गुरुवारी 4 पैसे मिळण्याची शक्यता आहे. बघा, कुठून जर मिळणार असतील तर मागे लागा, नक्की 4 पैसे मिळतील. आठवड्याच्या शेवटी छोटे प्रवास घडण्याची शक्यता आहे. आता छोटे प्रवास म्हणजे आता परीक्षा वगैरे मुलांच्या चालू आहेत, पण तुमच्या घरात जर लहान मुलं परीक्षेचे नसतील तर तीर्थयात्रेला म्हणजे छोट्याशा, म्हणजे शिर्डी म्हणा, शेगाव म्हणा वगैरे अशा छोट्याशा किंवा अक्कलकोट अशा छोट्याशा तीर्थयात्रेला जायला हा काळ अत्यंत उत्तम आहे. कारण तिथे बिलकुल माणसं नसतात आणि आपल्याला अत्यंत चांगलं दर्शन घडतं. माझा अनुभव तुम्हाला सांगतो, मी दरवर्षी परीक्षा 10वीच्या सुरू झाल्या कीच बाहेर पडतो. म्हणजे मला जर काही दर्शन वगैरे घ्यायला, पूर्वी म्हणजे मी पंढरपूरला वगैरे सुद्धा नामदेवाच्या पायरीपासून सुटलो की डायरेक्ट पांडुरंगाच्या पायाशी असं दर्शन मी घेतलेलं आहे. हां, अक्कलकोटला सुद्धा अत्यंत शांतपणाने पाहिजे तितका वेळ दर्शन घेतलेलं आहे. तर त्यामुळे छोटे प्रवास घडण्याची शक्यता आहे. कुंभरास, सुरुवात खर्चाने आहे. आठवड्याच्या सुरुवातीला खर्च होतील, चांगल्या कामासाठी होतील, अनाठाई होणार नाहीत, त्यामुळे मनाला त्रास होणार नाही. आठवड्याच्या मध्यावर शरीर प्रकृती चांगली राहील, मन उल्हासित आनंदी राहील. आठवड्याच्या शेवटी आठवड्याच्या सुरुवातीला खर्च झालेला आहे तो भरून निघण्याची शक्यता भरपूर आहे, तेव्हा आलेल्या संधीचा फायदा घ्या. मीन रास, येतंय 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 असं वाटणारं यश हुलकावणी देऊन दूर जाण्याची शक्यता पहिले 2 दिवस आहे. पैसा येतोय असं वाटतंय पण तो पळून जाईल, येईल मी नंतर कधीतरी, पण आत्ता पळून जाईल.
आठवड्याच्या मध्यावरती खर्च, खर्च आणि खर्च आहेत. आठवड्याच्या शेवटी शरीर प्रकृती चांगली राहील, मनोवृत्ती उल्हासित राहील, चांगलं काम करावं आणि चार पैसे मिळवावे अशी आशा मनात निर्माण होईल. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. नेहमीप्रमाणे सूचना, केरळहून आणलेल्या मसाल्याच्या पदार्थांपासून गोडा मसाल्याची बॅच बनवलेली आहे. फक्त 3.75 किलोची बॅच आहे. ज्यांना कोणाला मसाला हवा असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. ज्योतिषविषयक समस्या तुमच्या असतील, काही सल्ला हवा असेल तरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, व्हॉट्सॲपद्वारे माझ्याशी संपर्क साधा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीचं कळकळीचं सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.